नमस्कार, माझं नाव सुरेखा सुरेश खांजोडे, राहणार सासना डोंगरीपाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर. केशव सृष्टीच्या ग्रामविकास म माध्यमातून आमची काय काय कामं झाले त्याच्याबद्दल मी दोन गोष्ट सांगतो. पहिल्यांदा आमचा गाव एकदम वाईट कचरपट्टीत टाकलेल्यासारखा गाव होता. त्याच्याबद्दल आमचं सासण्या डोंगरीपाडे गावातून तिथं सासणेचे गावातून एक भाऊ होतं विनोद तरे म्हणून, त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्याबद्दल आम्ही त्यांची अक्कल ऐकून आम्ही आठ दिवसाची तीन तीन मिटिंगी व्हायची संध्याकाळचे, असं करा तसं करा, ते आम्ही ऐकून आम्ही एकदम एकी केली गावाची. त्याच्या त्याच्याबद्दल पिण्याच्या पाण्यासाठी आमचं एवढं हाल होतं पिण्याच्या पाण्यासाठी, त्याच्याबद्दल आम्ही मिटिंग घेऊन एकी कर करून माणसाई एक महिनाभर मजुरी न घेताना आम्ही नलाचे पाण्याचं काम केलं. ते प्रत्येक घराशी दोन नळ दिलं, ते पाणी आम्ही पिण्यासाठी सोय केली त्याही त्याच्याबद्दल दोन गोष्ट चांगलेच बोलतो मी. त्याच्याबद्दल आम्ही हे गाव सोडून बाहेर बारीक बारीक पोरा घेऊन जायचो कामावर, वीटभट्टीवर. वीटभट्टीवर म्हणजे त्याच्याबद्दल मजुरी एकदमच कमी होती, तीस रुपये हजारीशी काम करायचो आम्ही. बरेचसे वर्षे काम केला माझं लग्न झाल्यावर. त्याच्याबद्दल हे केशवसृष्टीमधून आम्हाला पिन पाणी दिलं भाजीपाल्यासाठी. मग आता आम्ही सत्तावीस शेतकरी भाजीपाला करतो शेतीसाठी. ते ते गाडी येते माल नेण्यासाठी. मी स्वतः माझ्या घरचा भाजीपाला मी प्रत्येक बाजारात गावोपाड्यावर भाजीपाला घेऊन फिरतो. ते काम मी करतो, माझ्या हिमतीने करतो. कुठं काय कसं खपवायचं, कुठं काय करायचं ते मी माझे स्वतः माझ्या मनाने मी ठरवतो. कितीतरी हैराणी झाली तरी तिथं ते टायमाला माल पोहोचवून तो संपवून माझे मी स्वतः घरी येतो. त्याच्याबद्दल मी दोन शब्द बोलून संपवतो.